ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
माते की श्री मायक्का देवीच्या नावानं, श्री संत सद्गुरू बाबांच्या नावानं, श्री रेणुकादेवी मातेच्या नावानं, श्री गावदेवी मातेच्या नावानं, श्रीपते
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान सद्गुरू श्री संत बाळूमामा यांच्या 133व्या जयंतीनिमित्त श्री अंबिका माता, श्री मायक्का देवी, श्री संत बाळूमामा भाविक मंडळ कमिटी यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री संत बाळूमामा उत्सवाचा व भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम शनिवार दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी अंबरनाथ पश्चिमेकडील इंदिरा गार्डन, नवीन भेंडीपाडा या ठिकाणी पार पडला. यावेळी सकाळी पंचामृत महाअभिषेक व दुपारी 12 वाजता श्री संत बाळूमामा जन्मोत्सव मंदिरात साजरा करण्यात आला. तसेच दुपारी 12:30 वाजल्यापासून महाप्रसादचा देखील भाविकांनी लाभ घेतला. या कार्यक्रमास परिसरातील भाविक हजारोच्या संख्येने उपस्थित राहून सदर कार्यक्रमाचा आनंद घेत असतात. तसेच दुपारी 1 वाजता भक्तिभावाने श्री संत बाळूमामाच्या भव्य ओव्याचा कार्यक्रम घेण्यात आला. सायंकाळी श्री संत बाळूमामा पालखी सोहळा व महाआरती अशा विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी पालखी मिरवणूक सोहळा व महाआरतीच्या कार्यक्रमास हजारोंच्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून दर्शन घेतले. या मंदिराची रोजची दैनंदिन पूजा व्यवस्था व सेवा विमल आनंद लोंढे, पूजा धर्मा राजांगले, जयश्री प्रकाश कोळेकर, शशिकांत शंकर आयवळे, सुरेश कलप्पा कांबळे, प्रवीण श्रीरंग डोंबाळे हे करतात. तसेच कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथ माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, साधना राजेंद्र वाळेकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच श्री अंबिका माता, श्री मायक्का देवी, श्री संत बाळूमामा भाविक मंडळ कमिटीला वेळोवेळी सहयोग करण्यासाठी शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्यासह वाळेकर कुटुंबीय प्रयत्नशील असतात.
तसेच दरवर्षी अशाच प्रमाणे विविध कार्यक्रम राबविण्यात येणार असल्याचे मंडळाच्या वतीने सांगण्यात आले. तसेच कार्यक्रमात आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा व मान्यवरांचा आयोजकांकडून शॉल व श्रीफल देऊन सत्कार करण्यात आला. श्री अंबिका माता, श्री मायक्का देवी, श्री संत बाळूमामा भाविक मंडळ कमिटी अध्यक्ष प्रकाश कोळेकर, उपाध्यक्ष धर्म राजांगळे, सेक्रेटरी बाळू शिंदे, उपसेक्रेटरी अर्जुन पवार, खजिनदार शशिकांत आयवळे, उपखजिनदार महेश कारंडे, सुरेश गोसावी, विजय लोंढे, दादासाहेब मोठे, शरद रेवगडे, सुरेश कांबळे, प्रकाश पांढरे, संजय लोंढे, रियाज शेख, अविनाश लोंढे, यमनप्पा गस्ते, किशोर फाळे, सुरेश पांढरे, मधुकर हजारे यांच्यासह महिला आघाडी वनिता कोंडिकिरे, नीलम कांबळे, वैशाली लोंढे, विद्या आयवळे, प्रमिला गस्ते, जयश्री लोंढे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर वनू, अंबरनाथ.
श्री अंबिका माता, श्री मायाका देवी, श्री संत बाळूमामा आयोजित मंडळ आयोजित श्री संत बाळूमामा यांचा आज जन्मोत्सव आहे. या जन्मोत्सवाचे खास वैशिष्ट्य म्हणजे आमच्या शहराचे शहर प्रमुख श्री अरविंदजी वाळेकर साहेब व तसेच माजी नगराध्यक्ष अरविंद शिवलिंग वाळेकर साहेब, तसेच मनीषाताई वाळेकर मॅडम, तसेच उपनगराध्यक्ष राजेंद्र शिवलिंग वाळेकर साहेब यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या संकल्पनेतून हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे व इतर भक्तांच्या सहकार्याने हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. तर आमच्या या मंडळात वाळेकर कुटुंबियांचे फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य असते. आणि आजचा जो कार्यक्रम आहे हा श्री संत बाळूमामा जन्मदिवस, हा कार्यक्रम सर्व धर्म समभाव, सर्व धर्माचे भाविक आमच्या अंबरनाथमध्ये, इथं ठाणे जिल्ह्यामध्ये, ते ठाणे जिल्हा ते रायगड जिल्ह्यापर्यंतचे सर्व भाविक आमच्या मंदिरास दर्शनास येतात. तसेच आम्ही एवढं श्री अंबिका माता, श्री मायाका देवी, श्री संत बाळूमामा मंडळातर्फे एवढं सांगू इच्छितो की हे बाळूमामा, आज तुमचा जन्मदिवस आहे. या जन्मदिवसानिमित्त आलेल्या सर्व भक्तांचे व जे घरी आहेत त्या सर्व भक्तांना तुमचा आशीर्वाद द्या, सर्व भक्तांचे कल्याण करा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि सर्व भक्त आल्याबद्दल सर्व भक्तांचे सुद्धा हार्दिक आभार. कुणाल रमेश भोईर यांचा सुद्धा आमच्या श्री अंबिका माता, श्री मायाका देवी, श्री संत बाळूमामा यांच्या या मंडळासाठी खूप मोलाचे प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमाला सहकार्य असते. असेच यांचे सहकार्य आमच्या मंडळास लाभू दे, हीच ईश्वराचरणी.
सर्वप्रथम मी अरविंद अण्णा वाळेकर आणि राजेंद्र वाळेकर, मनीषाताई वाळेकर आणि पूर्ण वाळेकर परिवाराचे अभिनंदन करतो. कारण की हा जो उत्सव जो होण्याचे जे कारण आहे ते कारण म्हणजे वाळेकर परिवार आहे. तरी त्यांचे आम्ही सर्व आमच्या कमिटीतर्फे त्यांचे अभिनंदन करतो. आणि इथे जमलेले भक्त आणि आपले महिला मंडळ जेवढे पण आहेत त्यांचं अभिनंदन करतो. आणि ते इथे आल्याबद्दल आम्हाला फार आनंद वाटतो. आणि हे एवढे वर्षानुवर्षे भक्त वाढत चालले आहेत. पूर्वी आम्ही 1000, 1500, 2000, आज 4000, 5000, 6000 भक्त येतात. आणि यामुळे हे अरविंद वाळेकर यांच्या परिवारामुळे हे सगळं घडत आहे आणि आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि एवढी बोलून दोन शब्द.
सर्वप्रथम मी अरविंद शिवलिंग वाळेकर अण्णासाहेबांचे आभार खूप खूप मानते आणि मग उपनगर अध्यक्ष राजेंद्र वाळेकर त्यांचेही आभार मानते. आमच्या काकू मनीषा अरविंद वाळेकर यांचेही खूप आभार आहे. पूर्ण आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये हे संत सद्गुरू बाळूमामांचं मंदिर खूप प्रसिद्ध झालेलं आहे आणि इथे भाविक खूप आटोक्यात म्हणजे हजारोंच्या शेकडोने लोक इथे भाविक दर्शनासाठी येतात आणि आज बाळूमामांच्या जन्मोत्सवानिमित्त इतके भाविक आज आनंदाने जमलेले आहेत आणि प्रसादाचा पण मंडळाने उपलब्ध केला आहे. दोन्ही टाइम अन्नदानाची सेवा दिलेली आहे, त्याचा भाविक खूप मोठ्या प्रमाणात लाभ घेत आहे.
श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या जन्मोत्सवानिमित्त आज दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी आम्ही सर्वजण मिळून पाण्याची व्यवस्था इथं केलेली आहे. तरी भक्तांनी सर्व भक्तांनी, भावी भक्तांनी या दिनाचा लाभ घ्यावा. तसेच श्री अंबिका माता भगिनी माता मंडळ व प्लस मायका देवी माता मंडळ आणि श्री संत सद्गुरू बाळूमामा भाविक यांनी सर्वांनी या दिनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.